आम्ही पोहोचलो ब्रँड फॅक्टरीत, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे गेस्ट हाऊसपासून. तर हे जळगावचं स्टेशन आलं आहे आणि आई भेटायला आली.
माझ्या लेकराच्या फ्लॅटमध्ये जाणार.
तर आत्ताच आम्ही अकोला स्टेशनवर उतरलो आहे. आणि नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आमचं ब्रेकफास्ट वगैरे झालं. आज उपमा होता ब्रेकफास्टला आणि सकाळचा मी काही व्हिडिओ घेतला नाही. आता आज संध्याकाळी निघायचे, थोडी धावपळ पण राहणार आहे, थोडीफार शॉपिंग इथनं करायची आहे. तर इथे ब्रँड फॅक्टरी आहे जवळच, गेस्ट हाऊसजवळ. तर तिथे मी आणि हे आम्ही दोघंच चाललो आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच की इतकं भयानक ट्रॅफिक आहे अहमदाबादला आणि बाईकवर जाणं पॉसिबल होत नाही आणि रिक्षाने गेलं तर प्रत्येक ठिकाणी उतरायचं पण पॉसिबल नाही आहे. त्यामुळे आम्ही मुलांना घरीच ठेवतो आहे आणि 1-2 तासात शॉपिंग फिनिश करून घरी येतो आणि 1-1.5 वाजता इकडे डिनर पण करायचं आहे. तर ऑलरेडी 12 तर वाजलेच आहेत, तर आम्हाला 1:30 वाजतीलच येता येता आणि लगेच संध्याकाळची ट्रेन पण आहे. तर आता मी शॉपिंगसाठी जाते ब्रँड फॅक्टरीत आणि काय काय मला घ्यायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हा आम्ही पोहोचलो ब्रँड फॅक्टरीत, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे गेस्ट हाऊसपासून. तर खूप सगळं कलेक्शन इथे आहे आणि मला मेनली जे काही कपडे घ्यायचे आहेत ते जेंट्ससाठी घ्यायचे आहेत, मेन्सवेअर घ्यायचे आहेत. तर मेन्सवेअर मला वाटतं कदाचित वरच्या फ्लोअरवर आहे. हे सगळं इथे लेडीज सेक्शन आणि लहान मुलांचं आहे इथे. तर वरच्या फ्लोअरवर जाते आणि दाखवते तुम्हाला काय काय मला घ्यायचं आहे ते. तर इथे मी हे टी शर्ट्स बघण्यासाठी आली होती. तर एक गिफ्ट म्हणून द्यायचं आणि त्यांच्यासाठी पण बघत होती, कारण इथले कपडे खूप छान असतात ब्रँड फॅक्टरीमधले. इकडे पण आहे काही. आता आम्ही दुपारी आलो आहे म्हणून एवढी गर्दी नाही आहे. हे आत्ता 11 वाजता ओपन झालं. संध्याकाळी खूप जास्त इथे गर्दी असते, तर आता सध्या गर्दी पण नाही आहे. आणि छान जे पाहिजे होते मला ते टी शर्ट्स पण मिळाले. एक हे घेतलं गिफ्टसाठी आणि एक यांच्यासाठी घेतलं, तर ते पण खूप छान मिळालं. कलर खूप छान आहे त्याचा, ऑरेंज पिंक असा मिक्स आहे. हां, तर एवढी शॉपिंग झाली. तर खाली थोडं लेडीज सेक्शनमध्ये पाहते, घ्यायचं नाही आहे, फक्त थोडं बघते काही आहेत का ऑफरमध्ये कपडे ते. अजून काही टी शर्ट्स घेतले आणि खाली आल्यावर यांना खाली काही मेन सेक्शन होतं त्याच्यात हे आवडलं आहे. तर आता बघतो, याच्यावर ऑफर प्राईस होती लिहिलेली, पण चेक करतो. तर दोन्ही छान आहे, त्यापैकी एक घ्यायचं आहे. आणि हे दोन गिफ्ट म्हणून घेतले, एक रेड आहे आणि एक असा पिंक कलरचा आहे. तर आता इथे बिलिंग काउंटरवर आलो आहे, बिल करतो, कारण मुलांना पण घरी गेस्ट हाऊसवर दोघेही एकटेच आहेत आणि थोडंसं बाहेर असं एका शॉपमध्ये काम आहे आम्हाला. तर इथून फिनिश झालं की त्या शॉपमध्ये जातो आणि मग तिथून गेस्ट हाऊसवर जातो. तर आधी याचं नाव ब्रँड फॅक्टरी होतं, आता यांनी फॅशन फॅक्टरी केलं आहे.
हा, रिलायन्सची.
रिलायन्स आणि मग ब्रँड फॅक्टरी कोणाचं होतं? रिलायन्सचं सिम्बॉल आहे इथे. इथे पण आहे ना रिलायन्स लिहिलंय. तर इथे एक रिलायन्सचं पण खूप मोठं मॉल आहे. आणि हे आता फॅशन फॅक्टरी पण आहे, म्हणजे कलेक्शन वगैरे सारखंच ब्रँड फॅक्टरी सारखं. आता पोहोचलो आहे गेस्ट हाऊसवर. मला वाटतं कदाचित 1:30 वाजला असेल. आणि आता ह्या विचाराने छान वाटतं की आपण बाहेरून आलो फिरून आणि आता जेवण ऑलरेडी तयार असेल. नाही तर तिकडे असलो की असं असतं की बाहेरून आल्यावर मग जेवण बनवा, हे बनवा. तर आता इथे ऑलरेडी आता त्यांचं लंच तयार असेल आणि त्यांचं लंचचं टायमिंग 1:30 वाजेपासून स्टार्ट होतं, तर 2:30 वाजेपर्यंत आहे. तर वाजतातच आहे, म्हणजे 1:40 झाले ते आहे घड्याळ. तर आता जातो वरती आणि मुलांना पण भूक लागली असेल. तर लगेच आम्ही रूममध्ये गेलो आणि हँडवॉश वगैरे करून मुलांना इथे लंचसाठी घेऊन आलो. तर आज त्यांनी आम्ही म्हटलं होतं त्यांना की हे बनवा, बरबडीची शेंगा आणि त्याच्यासोबत त्यांनी पोटॅटो मिक्स अशी ड्राय भाजी बनवली आहे. आणि वरण आहे. वरण रोज असतं पण वेगवेगळं असतं. काल जसं मसुरीचं होतं, आज कदाचित मुगाचं वगैरे आहे. आणि वरणाची टेस्ट पण छान आहे. आणि आज मुलांसाठी क्रिप्स पण बनले, कारण क्रिशा खाण्याचं खूप हे करते. क्रिप्स आहे क्रिशासाठी, येस. तर आता आम्ही जेवण करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलतो. आमचं लंच वगैरे झाला आणि क्रिशा स्टिकरसाठी खूप रडत होती. ॲक्च्युली डीमार्टला निघायच्या आधीच ती रडत होती. तिला म्हटलं आपण भारतात गेलो की तिथे घेऊ. आणि आम्ही घरी गेलो, स्टिकर घेण्याचं विसरलो. तर आता जेवण करून मग इथे डीमार्ट पण जवळ आहे, तर डीमार्टमध्ये आलो आहे. इथे काही स्टिकर्स तिला भेटलेत, तर इथून ते स्टिकर्स घेते. आणि खूप दिवसात ना, म्हणजे वर्षातनंच ते डीमार्टमध्ये आम्ही आलो, तर छान वाटतं. तर डीमार्ट तर सगळ्यांच्याच आवडतं. तर तिला जसे पाहिजे तसे स्टिकर्स नाही मिळाले इथे, पण हे आता सध्याचं घेतलंय कारण ती खूप रडत होती, तर हे घेतलंय तिच्यासाठी स्टिकर्स.
बोलवा नहीं है.
मी डीमार्टमधनं घरी आलो आणि आता वाजतात 3:30 आणि 4:30ला आम्हाला चेकआउट करायचं आहे, कारण जसं म्हटलं ट्रेन 7ची आहे पण 5 वाजताच आम्हाला निघावं लागेल, कारण बॅग्स खूप आहेत. आणि हा परत परत आता जे काही सामान काढलं होतं ते बॅगमध्ये माझं टाकणं सुरू आहे. आणि इथे जेव्हा मी घरी गेली तेव्हा काही साड्या माझ्या तिथेच राहिल्या होत्या लग्नाच्या वगैरे, तर मी UKला जाताना परत सामान घेऊन गेली नव्हती आणि मागच्या वर्षी आले तेव्हा पण नेणं झालं नाही, कारण त्याचं सामान खूप होतं. तर माझा शालू होता लग्नातला आणि अजून बऱ्याच लग्नातल्या अशा साड्या होत्या, तर ह्यावेळेस मी तिथनं काढल्या, बेडमध्ये होत्या माझ्या घरात आणि त्या पण मला आता सोबत मी नेते आहे. पण यापैकी किती साड्या मला UKला नेता येतील ते बघावं लागेल, कारण बऱ्याच साड्या आहेत, 10-12 साड्या आहेत आणि काही मला मग आईकडे ठेवाव्या लागतील. आता पॅकिंग वगैरे करते आणि मग जेव्हा आम्ही चेकआउट करू आणि स्टेशनसाठी निघू तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. वाजता आहेत 5:30, आम्हाला 5लाच निघायचं होतं पण थोडा वेळ उशीर झाला, तर इथे बॅग्स वगैरे आम्ही खाली आणून ठेवल्या आहे आणि आता टॅक्सीची वाट बघतोय. टॅक्सी आली की मग आम्ही जाऊ रेल्वे स्टेशन. टॅक्सी आली आहे आता स्टेशनवर जाण्यासाठी, तर आता आम्ही बूटमध्ये बॅग्स वगैरे ठेवतो. Let's go Krisha, will sit.
इथूनच ट्रेन स्टार्ट होते अहमदाबादवरून, त्यामुळे ट्रेन लागलेलीच होती ऑलरेडी. आणि ह्यावेळेस आम्हाला पहिल्यांदा असं सीट भेटलं की म्हणजे 2 टायर AC आहे हा. आणि इकडे ह्या साईडला पूर्ण असं बंद आहे आणि इथे 2 सीट आहेत.
You like the plane or train?
पण हे बरं पण झालं कारण इथे असंच आहे सेम.
It's so nice and coming there.
नाही.
Okay, फक्त ह्या साईडला असं आहे, त्या एंडला दोन्ही साईडला सीट आहेत. पण हे बरं झालं कारण इथे सामान मावतं सगळं, इथे बॅग्स वगैरे सगळ्या मावल्या. आणि एक सीट तिकडे मिळाले, 2 इकडे मिळालेत, एक तिकडे आहे, तर कुठं काहीतरी ॲडजस्टमेंट करावी लागेल. तर आता 7 वाजता ट्रेन सुरू होईल, अजून आता 15-20 मिनटं राहिले आहेत ट्रेनला स्टार्ट होण्यासाठी. आणि वेळेवर आहे ते एक बरं झालं, नाही तर बऱ्याचदा आम्ही मागे जेव्हा आलो तेव्हा कॅन्सल झाली किंवा लेट झाली असं झालं होतं, पण आज वेळेवर आहे ट्रेन.
पाण्याची बॉटल आणली तू आता? चाय
आणि क्रिशाला कुठे झोपायचं आहे?
चाय दे दो यार. कोणता डिप्टी नहीं है?
आज झोपायचं आहे.
नहीं, बना मसाला बना हुआ, एक मिनट, लेकिन चेंज देख लो. मैं चेंज है क्या तुम्हारे?
तर चहावाला पण इथे आला होता, यांनी चहा घेतला आणि आम्ही गेस्ट हाऊसमधनं तसं पिऊन आलो होतो आणि मी ट्रेनमध्ये सहसा पित नाही चहा वगैरे.
एक मशरूम दे.
आणि आता आमचा डिनरचा एक प्रश्न राहील, तर आता बघतो थोडी ट्रेन निघाली की 8-9 वाजता जेव्हा डिनर टाईम होतो तेव्हा बडोदा वगैरे लागेल, तेव्हा मग थोडंफार काही घेऊ स्टेशनवरून खाण्यासाठी.
बस इथे सीट सीट नाही. तू आहे.
तर अहमदाबादवरून बरोबर 7 वाजता निघाली गाडी आणि आता बडोदा स्टेशन आलं आहे. जसं मी म्हटलं की डिनरसाठी आम्ही सोबत काही घेतलं नाही, विचार केला की बडोदा स्टेशनवर काहीतरी घेऊ. आणि अहमदाबाद बडोदा 2 तासाचं अंतर आहे. तर आता 9 वाजता आहेत आणि आता बघतो काय मिळतं ते स्टेशनवर. तर हे गेलेत खाली आणि इथे मला वाटतं 5 मिनटं थांबते गाडी. आणि अकोला जाता जाता, माझ्या सासरी जाता जाता जळगाव येतं, जिथे माझं माहेर आहे. आणि तिथे गाडी सकाळी 4 वाजता पोहोचेल.
Hello, the what India flag?
तर तिथे मला आई, बाबा आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे, तर ते भेटायला येणार आहेत आम्हाला.
It's India flag, Daddy.
तिथे पण अगदी 3 मिनिट गाडी थांबते, तर तिथे आम्ही त्यांना भेटू.
India flag.
आणि एक बॅग पण मला आईजवळ द्यायची आहे आणि आई पण काहीतरी तिथून बनवून आणणार आहे, पोहे वगैरे, चहा वगैरे.
India.
तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आता इथे काय मिळतं बडोद्याला ते बघूया. तर अहमदाबादवरून बरोबर 7 वाजता निघाली गाडी आणि आता बडोदा स्टेशन आलं आहे. अहमदाबाद बडोदा 2 तासाचं अंतर आहे. आता 9 वाजता आहेत आणि स्टेशनवरून आम्ही बघतोय काय घ्यायचं आणि आदर्श वरती बसलाय. <laughs> तर स्टेशनवर बघतो आता काही घेतो खाण्यासाठी, कारण डिनरसाठी असं काही आणलं नाही आम्ही स्पेसिफिक. असं विचार केला की इथेच काहीतरी घेऊ, कारण ऑलरेडी बॅग्स खूप फुल होत्या. आणि अच्छा, इथे काय भेटलं?
ते नाहीये तू म्हणते ते.
ओके,
अरे सुरू झाली का मग गाडी? बापरे, मी म्हटलं पाहतो परत.
तर हा 5 मिनिटं पण नाही थांबली इथे गाडी, अगदी 2 मिनिटातच स्टार्ट झाली. तर इथे हे बटाटे वडे, नाही, हे सारखं ब्रेडमध्ये टाकायचं काय, वडापाव भेटलाय आणि त्यासाठी हे घेतलं.
तुला पाहिजे का? दालवाडा आहे, दालवाडा.
Did he give you money or you give him money?
ते एवढंच भेटलं कारण गाडी एकदम अगदी 2 मिनिटच थांबली. मला वाटलं ॲटलिस्ट 5 मिनिट तरी थांबेल.
He give you money or you give him money?
तर आता एवढं थोडंफार खातो आणि सुरतला बघू, याने जर भूक नाही झाली तर तिथे काहीतरी घेऊ. इथून अजून 2 तास सुरत आहे, 2 तासाच्या अंतरावर.
Did you give him money or he give you money?
आणि अकोला माझ्या सासरी जाता जाता माहेर लागतं जळगाव, तर तिथे गाडी 4 वाजता पोहोचते. तर तिथे मला आई बाबा भेटायला येतील आणि त्यांच्याजवळ मला एक बॅग द्यायची आहे.
Where's your wallet?
तर ते पण मग आईला पण सांगितलं काहीतरी बनवून आण, तर बघू ती काय बनवून आणते ते. तर आता आम्ही हे खातो कारण खूप भूक लागली आहे आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी.
काय काय
तर हे जळगावचं स्टेशन आलंय आणि आई भेटायला आली
माझ्या लेकराच्या फ्लॅटमध्ये दादा.
वो बैग
आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती पण आली आहे भेटायला. तर बाबांना आणलं नाही कारण तेच रात्रीची पण वेळ होती, तर दोघी गाडीवरच आले. ओके, ग्रीन सिग्नल झालंय, 2 मिनिटच थांबते ती गाडी. You can go. थर्मसमध्ये आईने आमच्यासाठी चहा आणलाय दोघांसाठी. आणि येस, लुक your cup. मुलांसाठी दूध वगैरे आणलंय. आणि अजून काय आहे? What is in this? Let's see. हे 2 डब्बे आणलेत आणि याच्यात काय बघतो आता आपण. ये हे मुलांसाठी बिस्किट्स वगैरे आणले आईने. हे 2 बॅग आणल्या होत्या आणि याच्यात माझे काही कपडे पण आहेत.
बस इथे
तर एक बॅग दिली तर पुन्हा 2 बॅग ॲड झाल्या, पण एक माझी मोठी होती.
ये
अरे वा, याच्यात छान पोहे आहेत दोघांसाठी. What is that? Crackjack.
You don't want?
I can't open it.
आणि पाण्याची बॉटल पण आणली आहे आणि अजून काहीतरी आहे. क्रिशासाठी दूध आहे वाटतं. हे क्रिशासाठी दूध आणलंय.
अरे कृषी है क्या?
तर आता पोहे थोडे गरमच आहेत, कारण गाडी वेळेवर पोहोचली. तर आता मी पोहे एन्जॉय करतो. अगदी 2 मिनिट थांबली गाडी, त्यामुळे धावपळ होते, पण ठीक आहे. आता हे खाल्लं की मग 3 तासात आम्ही अकोल्याला पोहोचूच. तर आता आम्ही पोहे खातो, कारण तिथे बडोद्याला फक्त आम्ही तो बटाटा वडा खाल्ला आणि त्याच्यानंतर काहीच भेटलं नाही असं चांगलं. आता भूक पण लागली आहे. आता हे खातो आणि मग आता डायरेक्टली आम्ही जेव्हा अकोल्याला पोहोचू तेव्हा मग मी तुमच्याशी पुन्हा बोलते. तर आत्ताच आम्ही अकोला स्टेशनवर उतरलो आहे आणि आता वाजता सकाळचे 7 किंवा 7:15 होत असतील आणि गाडीची वेळ होती 6:50ची. तर तसं जास्त लेट नाही आहे, गाडी वेळेवरच सुरू आहे. तर कदाचित हे सामान घेता घेता तेवढा वेळ झाला आम्हाला, म्हणजे 7 वाजले असतील आता. तर आता इथे काही उबर वगैरे अशा फॅसिलिटीज नाही आहे, तर आता आम्ही रिक्षाच बघतोय. आणि एक बॅग मी आईकडे उतरवली, तर आता काही जास्त सामान नाही आहे. ह्याच 4 मेन बॅग आहेत आणि एक आईने दिली ती एक्स्ट्रा बॅग आहे. बाकी क्रिशाची जी बॅग होती आणि सगळ्यात मोठी बॅग होती ती मी जळगावलाच उतरवली. आता आम्ही जातो घरी आणि मग घरी गेल्यावर पुन्हा तुमच्याशी बोलते. तर इथे मी पोहोचले माझ्या सासरी आणि आता घरात जातो आणि मग मी बोलते पुन्हा. क्रिशा, वेअर शी ग्रॅनी? तर क्रिशा आजीजवळ गेली तिच्या.
Nothing but there is a space.
आईंना जरा बरं वाटत नाही आहे, खोकला वगैरे आहे ना तुम्हाला?
हो ना, खूपच.
हां. क्रिशा. तर ही माझी देराणीची मुलगी आहे काव्या. तर ती आणि क्रिशाचं इथे खेळणं पण सुरू झालं आल्या आल्या.
याच्यात काही नाही आता इथं.
तर दोघीजणी तिचे खेळणं खेळत आहेत इथे.
माझ्या काही नाही राहिलं.
नाही आता.
जवळपास 7:45, 8 झाले असतील, आम्ही घरी आलो. त्यानंतर चहा वगैरे घेतला, गप्पा झाल्या, ब्रेकफास्ट झाला, लंच झाला, थोडा वेळ आराम केला दुपारी. आता संध्याकाळचे 6:30 होतात आणि इथे कंटिन्यू असा पाऊस सुरू आहे. त्यामुळे मला व्हिडिओ एंड करायला वेळ मिळाला नाही आणि बाकी घर वगैरे मला दाखवायचं होतं, पण मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मग मी विचार केला की पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घर पण दाखवेल. इव्हन मी पण माझ्या सासरचं घर पहिल्यांदाच बघत आहे, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घराचा टूर करवेल. पण हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you, bye.